नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला. आज आम्ही करेल वांग्याचं भरीत चुलीवर.
हा, आणि नुसतं भरीत एक काय आज?
नाही नाही, त्याच्या संग मिरच्या तळलेल्या आहे, डोळा अशी भुकटा आहे.
अगं, सगळं कोल्ड कोल्डच झालं ना.
आज कोरड्याचे बाई सोनूच पप्पा.
काहीतरी पतली भाजी पाहिजे का नाही?
एखाद्या दिवशी कोरडं बी आवडतं, तसं काही नाही.
तर वांग्याचं भरीत केलं पा, त्याचं बी व्हिडिओ टाकेले आपण, भरताची रेसिपी, सोन्याच्या मम्मीची रेसिपी जरा आलं की योगेश गोरे कॉमेडियन चॅनलवर आहे.
अलग नाही रेसिपी माझी, व्यवस्थित रेसिपी आहे, आवडन त्याला.
तर तो बी व्हिडिओ पहा. आणि मा, खुश आहे का तू आमच्यात येऊन?
हा हा, खुश आहे.
खरं सांग बरं.
खरंच सांगते मी.
आणि तो
मी तर लय खुश आहे बाई, कधी असंच रघु.
मी पण लय खुश आहे. मला लगेच शाळेतून आलं, फरशी पुसून लागत होती, झाडून काढणं लागत होतं, किचन वाटा पुसणं लागत होता.
बाई, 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 बाई.
तर आई येतो आता, मला काहीच काम करायचं काम नाही.
फक्त अभ्यास. तुला लय कमेंट येऊ राहिले मा की तुमच्या मायचा स्वभाव लय चांगला आहे म्हणून, गरीब आहे तुमची माय.
जास्त कोणी साळी बोळी.
साळी बोळी.
साधी होळी.
साधी भोळी.
माग त्या बाई आल त्या त्या म्हणाले म्हणे त्या म्हणजे सासू साळी बोळीची म्हणून म्हणते.
कुठल्या बाया आल त्या?
त्यांना त्याला सिल्लोडच्या.
सिल्लोडच्या.
हा, घरी आपल्या काही फॉलोअर ताई वगैरे येत राहते बरं.
हा हा हा.
तसं रोजच कोणी कोण चालू राहत आहे ना.
हा.
तर मायची तारीफ करते त्या, मायला तारीफ लय आवडती.
आणि तुम्हाला माहिती का, आणखी एक गोष्ट काय आहे, आता आम्ही घरी असू नसू, सोनू सोबत जेवायला आई राहती, वाढून देती, त्या बी जेवत्या आणि आईच्या नादान त्यो बी जेवतो, तर लगेच टेन्शनच नाही राहिला आता.
हा.
दुपारी जेवलो होतो आम्ही दोघ जण.
आईच्या ताटामध्ये आंबाने वाढला नाही तर मला सांग कमेंट मध्ये, तुमच्या सासूला आंबाने द्याला म्हणून. आमची आई आंबाने खात बरं, आखी जीव सर.
सव्वा शिंग आलोच तर.
हा.
कच्च्या आंब्याला कैरी म्हणते.
हा, तेच ते.
तेच तेच, तो तेच तेच राहत ते.
मला
जेवणार नाही मी आज.
काऊन?
आपण ती याला गेलो होतो ना बुलढाण्याला, तर इतकं जेवायला होतो, तर मी लगेच सकाळचं आणि संध्याकाळचं एकदा जेवून घेतलं तिथं.
तिथं जेवण लय भारी होतं.
लय भारी होतं.
मिरच्याची भाजी आम्ही तिथं पहिल्यांदाच पाहिली.
म्हणजे नावाला मिरच्याची भाजी होती, पण त्याच्यामध्ये सावताली शेंगदाणे, चुका, असा ग्रेव्ही केलेली चुका होता म्हणे, म्हणजे भरपूर मिक्स भाजी असते.
वरणासारखं दिसायला होता देव.
पण चवले भारी होती.
दिसायला वरणासारखा आणि नाव त्याचं मिरचीची भाजी, पण टेस्टी होती.
वा, मिरचीची भाजी. बट्ट्या कशा होत्या सोनू चपाती झाल्या?
हा, आमच्याकडे डबल रोटे भेटते का?
हा, तशा म्हणजे हा बा हातासारख्या ना, अशा लंब्या लंब्या चपट्या चपट्या.
आणि इतक्या तळलेल्या भारी होत्या.
बुलढाण्यातले कोणी असन ना फॉलोअर मंडळी.
तर खरंच तुमच्याकडचं जेवण सगळंच आम्हाला आवडलं आज आम्ही आलो होतो तर.
आम्ही आता बाहेर जातो ना, तर बऱ्याच वेळेस बाहेर हाटलीमध्ये जेवाचे प्रसंग येते.
जेवूच नाही वाटत हॉटेल म्हणल्यावर.
तर बिलकुल लगे खाणी वाटत, पण तुमच्याकडचं जेवण एकच नंबर.
एक नंबर.
बुलढाण्याचे लोक नशीबवाने.
खरंच आहे.
तर आपलं ताट तयार होऊ राहिलं. आज कैरी लयच बारीक केली सोनूची मम्मी.
तू म्हणे ना लय मोठी मोठी ठेवती म्हणून तू.
अगं पतल्या काप म्हणलं लंबाल्या तुला, तर तो हे असं करून ठेवलंय.
चांगलं तरी बी.
चांगलं लागू राहिलं ना?
हा.
एक घास एक खाल्ला ती.
पा.
मला वाटलं तू भरत म्हणजे टाकू राहिली ते इतकी खाल्लं.
काय रे?
हा.
बारीक बारीक, जास्त बारीक कापलेला.
नाही नाही.
आम्ही तुम्हाला आता पण दाखवू पा कैऱ्याचं मायकरण.
आता ते त्या चुलीत भाजून करणार आहे बघा पण.
पण हा उद्या करू ते. मा पुन्हा अशा कमेडीवर आल्या की मायला लय काम नका लावू जसं.
मला काय काम आहे एवढं?
तुमच्या आई आता का तुम्हाला मदत करू लागायला आले तर लय काम नका लावू, अशा बी कमेंट आल्या.
बाई.
तर तू व्हिडिओत राहती रोज बर का बा, काही अन्याय व्हायला लागलं ना तुझ्यावर तर सांगा जाय बर का.
हा, सांगा.
हा, अन्याय सहन करू नको.
आणि आता जसं तुम्ही माझ्या इथं आले तर मी तुम्हाला मदत करू लागते की नाही का बसून राहते, मला खरं सांगा.
करते, भाजी करते. उभं
जेवढं माझ्याच्यानं होईल ना उभ्या उभ्या तेवढं मी सगळे कामं करते.
हा, तर आम्ही काही मायवर अन्याय नाही करणार, कारण आमची परिस्थिती लय अवघड होत होती. कारण सोनूच्या मम्मीला कोणा मदत केली असती मग?
मदतचं नाही, आज आता बुलढाण्याहून यायला मला संध्याकाळी किती वाजले हो? 6:30 6:45 झाले. त्याच्यानंतर यायचं, मग सकाळची धुणं भांडे तसेच पडेल असते. आता आणि सोनूचं बी चिडचिड, म्हणजे चिडचिड होत होती मला. आता इथून पुढं मी चिडचिड नाही करणार. मला थोडंफार काम असलं ना मला त्याचं काही नाही वाटत. आणि माझी डिलिव्हरी उसर बी मी उभे आणि जेवढं माझ्याच्यानं होणार आहे मी तेवढं करणार आहे. बसून मी लय ते डॉक्टरनी सांगितलं ना पलंगाच्या खाली उतरू नको, तर आपल्याला काही पलंगाच्या वर दम नाही निघत.
नाही ना, आणि ते तुझ्यासाठी चांगलं बी नाही.
नाही.
फक्त तू एक्स्ट्रा स्ट्रेस येऊ नये बा तुझ्या शरीराला.
वाकून फरशी पुसायला सांगितले नाही, आई फरशी पुसून घेत्या. कपडे यांचे जीनचे पॅन्टी राहत्या, पोराचे जीनचे पॅन्टी मला धुतल्या जात नाही ब्रश न घासून, ते आई धुत्या. भांडे बसले बसले मला घासले जात नाही, ते आई करत्या. उभ्याने माझ्याकडून सगळे कामं होते, कपड्याच्या घड्या घालणं होत्या, किचनवरचे सगळे चहा पाण्यापासून नाश्त्याचं सगळं होतं माझ्याकडून, भाजी होती, एवढं मी करते.
तर तू आता सगळे जेवू राहिले, थोडं जेव ना, टाइमपास.
नको बाई, मी आता तर दूध पिऊन घेईन थोडस.
लागली भूक तर रातचं.
हा, तुम्हाला माहित नाही, मंडळी मी रात्री 3ला 4ला बी जेवत असते बरं का.
तर मग आज असा मेनू आहे.
भरीत आहे. तुम्ही माझी रेसिपी नक्की जाऊन पहा, दिसतोच इतकं चांगलं आहे तर चव बी. आता कसं झालं?
भारी आहे मम्मी, एक नंबर आहे.
भारी.
बघा बघा, माझं दोघं बी आजी बी नातू बी नाव घेऊन राहिले म्हणलं चांगली झालं भरीत.
तर या मग मंडळी जेवाला. चला, धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.